नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Kishaakaka's Kitchen. आजचा आपला जो पदार्थ आहे तो एक आगळा वेगळा पदार्थ आहे, कारण अनेक वेळेला आपण ज्यावेळी फळभाज्या किंवा पालेभाज्या करत असतो त्यावेळी फळभाज्यांचे देठ असतील, बिया असतील, ह्या टाकून दिल्या जातात किंवा पालेभाज्या असतील त्यांचे देठ टाकून दिले जातात. पण प्रामुख्यानं या भाज्यांमध्ये आपल्याला जे पोषक घटक मिळतात ते या देठामध्ये किंवा या बा सालींमध्ये किंवा बियांमध्येच असतात आणि त्यामुळं ही देठ किंवा या भाज्या कुठल्याही पद्धतीनं आपल्या आहारामध्ये अनावश्यक असतात. ह्याला धरूनच आपण आजचा जो पदार्थ करणार आहोत ही जी आहे ती पोकळ्याची भाजी आहे आणि या पोकळ्याच्या भाजीचे जे देठ असतात ते टाकून दिले जातात अनेक वेळेला आणि या देठांपासूनच आज आपण या देठांचं भरीत करणार आहोत. आमच्या इथे या भाजीला पोकळा म्हटलं जातं, आपल्याकडे या भाजीला काय म्हटलं जातं हे कॉमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. ही रेसिपी तुम्हाला आवडेल याबद्दल शंका नाही. आवडली तर या रेसिपीला एक लाईक द्यायचा आहे, आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे आणि आमचा चॅनलवर जर नवीन असाल किंवा बघताय पण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. चला तर मग बघूया ही आजची आगळी वेगळी पोकळ्याच्या देठापासून केलेली भरिताची रेसिपी. मित्रांनो, आज आपण सर्वप्रथम या पोकळ्याच्या देठापासून केल्या जाणाऱ्या भरताचं जे साहित्य लागणार आहे ते साहित्य बघून घेऊया. आपण इथे एक जुडी घेतलेली आहे. या जुडीबरोबर, पोकळ्याच्या जुडीबरोबर आपल्याला थोडं दही लागेल. साधारण अर्धा कप दही आहे. त्याच्याशिवाय शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, साधारण तीन ते चार मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट आहे, मीठ आहे आणि कांदा. या साहित्याचा वापर करून आपण आपली आजची पोकळ्याच्या देठापासून केली जाणारी भरताची रेसिपी करणार आहोत. आता यामध्ये देठ सिलेक्ट करताना किंवा ही पेन जुडी सिलेक्ट करताना हे थोडे असे जाड देठ असलेली जुडी सिलेक्ट करा. आता हे देठ निवडण्याची पद्धत मी तुम्हाला सांगतो. ह्याचा मुळाकडचा भाग जो आहे तो या पद्धतीनं काढून घ्या आणि वरचा जो जाड थर असतो तोही काढून घ्या. त्याच्यानंतर पानाकडची बाजू जी आहे ती पानाकडची बाजू सुद्धा आपल्याला पानं काढून बाजूला ठेवायची आहे आणि हा मधला देठ जो आहे याचा वरचा पापुद्रा जो आहे तो आपल्याला जाड पापुद्रा काढून ठेवायचा आहे आणि याचे देठ जे आहे ते या पद्धतीनं वरचा पापुद्रा काढून सेपरेट करून घ्यायचे. अशा पद्धतीनं आपण ही सगळी भाजी जी आहे ती निवडून घेऊ आणि पुढची क्रिया त्याची काय करायची ते तुम्हाला नंतर सांगतो. मी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीनं या पोकळ्याचे सगळे देठ जे आहेत ते आपण व्यवस्थित धुवून निवडून व्यवस्थित घेतलेले आहेत. आता हे देठ जे आहेत ते आपण त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत.
या पद्धतीनं याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. या आकाराचे छोटे तुकडे सगळे करून घ्यायचे आहेत. सगळ्या देठांचे आपण या पद्धतीनं छोटे छोटे तुकडे करून घेऊ. म्हणजे आपल्याला देठाप्रमाणेच आपल्याला कांदाही चिरून घ्यायचा आहे. बारीक बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. पण कांदा सुद्धा बारीक बारीक चिरून घेऊ. आता आपली हे भाजीचे देठ जे आहेत ते कापून झालेले आहेत व्यवस्थित. आता आपण हे कुकरच्या भांड्यामध्ये त्यातले देठ काढून घेणार आहोत आणि हे सगळे देठ आपण कुकरमधून दोन शिट्ट्यापर्यंत उकडून घेणार किंवा शिजवून घेणार आहोत, वाफवून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये पाणी न घालता हे देठ आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत आणि साधारण साधारण दोन शिट्ट्यांमध्ये हे व्यवस्थित शिजतात. हे आपण कुकरमधून शिजवून घेऊ. हे आता कुकरमध्ये भांडं ठेवून आपण त्याच्या दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. कुकर बंद करून दोन शिट्ट्यापर्यंत आपण हे शिजवून घ्यायचं आहे. दोन शिट्ट्या आपण ह्याच्या काढून घेऊ. आता हा हे आपले देठ जे आहेत ते उकडलेले आहेत. आपण कुकरमधून गार करून हे बाहेर घेतलेले आहेत. आता आपण हे थोडेसे असे या पद्धतीनं असे थोडेसे दाबून घेणार आहोत, स्मॅश करून घेणार आहोत आणि या पद्धतीने सगळे दाबून घ्यायचे. ते आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचे. हे सगळे देठ आपण या बाउलमध्ये काढून घेणार आहोत या पद्धतीनं.
या पद्धतीने ह्या बाउलमध्ये हे सगळे देठ आपण काढून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट थोडासा घालायचा आहे आणि हे जे आपण दही घेतलं होतं यातलं दही आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. या पद्धतीनं हे सगळं मिसळून घ्यायचं आहे. एकसारखं मिसळून सगळं मिश्रण एकत्र करून घ्या. आणि याच्याशिवाय आपण याच्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरून घेतलेला कांदा आणि हे सगळं व्यवस्थित एकत्र मिसळून घेणार आहोत. अशा तऱ्हेनं आपलं हे भरीत तयार झालेलं आहे. हे झालं आपलं पोकळ्याच्या देठांचं भरीत तयार. ही रेसिपी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडली तर काय करायचं आहे, आपल्या या रेसिपीला एक आपला लाईक द्यायचा आहे. आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे अनेक अनेक धन्यवाद.